नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मल्टीग्रेन पिठापासून थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहे. एकदम हेल्दी आणि पौष्टिक आजची आपली रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता थालीपीठची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. थालीपीठ बनवायला हा एक कांदा घेतलाय मी छोटा कापून, शिमला मिरची आणि एक गाजर घेतलाय, किसून गाजर घेतलाय आणि शिमला मिरचीची बारीक कापून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकते मी, हे घालून घेऊया. हळद टाकते पाव चमचा, हळद टाकते एक चमचा, गूळ टाकते एक चमचा. त्याच्यात हे आपण लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची दरदरीत अशी वाटून घेतली आहे मिक्सरला, हे टाकले एक चमचा. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. आणि ओवा टाकते मी पाव चमचा, त्याच्यावर तीळ टाकते, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मल्टीग्रेन आटा आहे माझ्याकडे, मल्टीग्रेनचं पीठ आहे, सर्व ज्वारी बाजरी वगैरे सर्व त्यात मिक्स आहे. आणि अर्धी वाटी घेतले, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवून घ्यायचं पीठ. कोथिंबीर पण टाकून घेते. तर पाणी घालून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे छान पीठ, एकदम पण पातळ नाही करायचं आपल्याला, थोडं असं ओलसरच ठेवायचं आहे. जसे तुम्हाला थालीपीठ थापायला जमतील त्याप्रमाणे पीठ ठेवायचं आहे. असं पातळ मी हाताने असं मळून घेतलं आहे. तुम्हाला जर चपातीच्या पिठासारखं मळायचं असेल तर तसं पण मळून तुम्ही थालीपीठ करू शकता, घट्ट मळून. हे थोडंसं ओलसरच ठेवलं आहे. आता याच्या आपण थालीपीठ करायला घेऊया. थापायला थालीपीठ थापायला हे बटर पेपर घेतला आहे मी, तुम्ही रुमाल घेतलात तरी चालेल. स्वच्छ रुमाल धुवून घ्यायचा आहे. आता ह्याला मी थोडंसं असं पाण्याचा हात लावून घेते. त्याच्या हाताने जसा एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बटर पेपर टाकून आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. घेतलं आहे थालीपीठ, त्याला असे थोडे थोडे होल करून घेते. किती लहान मोठे पाहिजे तुम्हाला तेवढे करू शकता. असे होल करून घेतले छोटे छोटे मी. आपला तापलाय, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. थालीपीठ त्याच्यावर असं टाकून घ्यायचं आहे, परत काढून घ्यायचं आहे.
छान असं आपल्याला सगळीकडनं शेकवून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप वापरू शकता तुम्ही. दुसरं एक थापून दाखवते मी. थोडा मोठा गोळा घेते. त्याचं सर्व पीठ काढून घ्यायचं आहे आणि ओला हात लावायचा आहे आणि असं थापून घ्यायचं. जसे आपण वडे थापतो तसं थापून घ्यायचं आहे. किती पातळ जाड पाहिजे तसं थापायचं आहे. छान असे होल करूया आपण छोटे छोटे. हे पण थालीपीठ आपलं छान शेकलं आहे. छान असं आपल्याला दोन्ही साईडने हे असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण छान असं खरपूस भाजून घेऊया. दुसऱ्या साईडने पण छान शेकलं आहे. आता हे काढून घेऊया आपण.
काढून घेते, म्हणजे असं जाळीवर काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
टाकायच्या आधी थोडंसं तूप लावून घेते मी खाली. आता आपण कागद काढून घ्यायचं आहे. असं तूप सोडूया. ते पण आपण हे छोटे छोटे होल केले त्यात पण तूप सोडायचं आहे. आता हे आपण पलटूया. तूप लावूया वरून. छान आहे, दोन्ही साईडनी शेकवलं आहे. आता काढून घेऊया आपण ह्याला पण. हे पण छान दोन्ही साईडनी शेकलं आहे, काढून घेऊया.
थालीपीठ आपले झाले तोपर्यंत आता आपण ही चटणी करून घेऊया. चटणीसाठी ही अर्धी कैरी घेतली, दोन टॅमॅटो घेतलेत. हे पॅनवर असे आपल्याला उलटे ठेवायचे आहेत. त्यात दोन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि एक चमचा तेल टाकून छान असं आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून छान शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झाकण मारून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अशी टॅमॅटोची आपल्या साल निघाली म्हणजे समजायचं आपला टॅमॅटो आणि रेडी आहे. कैरी पण. आता हे सर्व आपल्याला टॅमॅटोची सालं काढून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कैरीची पण आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि त्यात मीठ आणि साखर चवीनुसार टाकून चटणी वाटून घ्यायची आहे. खूप अप्रतिम लागते ही चटणी, नक्की करून बघा. डोशाबर, थालीपीठबरोबर, पराठ्याबरोबर, इवन मोमोजबरोबर पण तुम्ही ही चटणी खाऊ शकता. अशी आपली कैरी आणि टॅमॅटोची चटणी पण रेडी आहे. आता आपण सर्व करायला घेऊया थालीपीठ आणि चटणी.
असे आपले खरपूस असे थालीपीठ आणि चटणी टॅमॅटो आणि कैरीची रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही थालीपीठची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.